कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुन्ह्यातील फिर्यादीला गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या गुन्ह्यातील update मिळण्यासाठी मिशन प्रगती आणि ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांसाठी मिशन प्रतिसाद रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांसाठी जाहीर करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्र्याण्णव तीन दोन नुसार ही तरतूद करण्यात आली आहे. फिर्यादी आहे त्याला गुन्ह्याच्या तपासाची माहिती मिळावी, त्यामध्ये फिर्यादीला घटनास्थळाचा पंचनामा, आरोपीची अटक अशी प्रत्येक update मेसेज व्हॉट्सअपद्वारे देण्यात येणार आहे. ज्यांच्याकडे फोन नसेल त्यांना पत्राद्वारे गुन्ह्याचा update देण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून शंभर दिवस कार्यक्रमानंतर आता दीडशे दिवस कार्यक्रमाची माहिती दिली.
सर्वांना आम्ही शेअर करतो. आणि ज्या सेवा आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसाचा कार्यक्रम झालेला आहे. आता पुढचा आहे तो दीडशे दिवसाचा कार्यक्रम आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की ई प्रशासन सुधारणा म्हणून आपल्याला कार्यक्रम राबवायचा आहे. तर ई प्रशासनमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की ज्या सेवा प्रत्येक डिपार्टमेंट मार्फत नागरिकांसाठी ऑनलाईन पद्धतीने दिल्या जातात, तर त्या सेवा आपल्या सरकार पोर्टलवरती शासनाकडून यापूर्वीच त्या ऑनलाईन आपले सरकार पोर्टलवरती रजिस्टर केलेल्या आहेत आणि त्या सेवा सर्व नागरिकांपर्यंत ऑनलाईन पद्धतीने पुरवाव्यात अशा पद्धतीचं त्यामध्ये कंडिशन टाकलेले आहे. तर आमचे जे गृह विभाग आहे, गृह विभागाकडून जवळपास सतरा प्रकारच्या सेवा आहेत या आपले सरकार पोर्टल मार्फत नागरिकांसाठी पुरवण्यात येतात. परंतु याचा कुठेतरी अवेअरनेस थोडा कमी आहे, त्यामुळे लोक जे आहेत, नागरिक आहेत, तर ते काही ठराविक सेवांसाठीच फक्त ऑनलाईन अर्ज करतात आणि बाकी इतर सेवांसाठी ते पोलीस स्टेशनला जातात, स्वतः तिथे अर्ज करतात. मग त्यांचं जे काही जाणं आहे किंवा त्यांना जाण्यासाठी त्रास होऊ नये, त्यांना घर बसल्या या सेवा उपलब्ध व्हाव्यात यासाठी आमच्याकडून ही सर्व नागरिकांना, त्यानंतर सर्व शासकीय कार्यालय आहेत, निमशासकीय कार्यालय आहेत, खाजगी आस्थापना आहेत, तर यांना सगळ्यांना या सूचना आहेत किंवा ही विनंती आहे की सगळ्यात जास्त जो लोड आहे तो चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रासाठी असतो. पासपोर्टचं सगळ्यांना माहिती आहे, परंतु चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे शासकीय आस्थापनांकडून सुद्धा ऑफलाईन स्वरूपामध्ये मागितलं जातं. तर मग सर्व शासकीय आस्थापना आहेत, खाजगी आस्थापना आहेत, निमशासकीय आहेत, तर त्यांना ही विनंती राहील की त्यांनी P C C Maha online dot G O V dot in या वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. तर त्याचा जो क्यू आर कोड आहे तर तो आम्ही आमच्या रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वेबसाईटवर सुद्धा हे केलेला आहे आणि आपले सरकार पोर्टलवरती सुद्धा आपल्याला हे पी सी सी महा ऑनलाईन याची लिंक आपल्याला उपलब्ध असणार आहे. तर मग कमीत कमी वेळेमध्ये जे ऑनलाईन सर्टिफिकेटसाठी अप्लाय करतात तर त्यांचा आपलं तीन दिवसामध्ये आपण त्यांना हे सर्टिफिकेट इश्यू करतो. ऑफलाईनला फक्त अडचण हीच होते की आपल्याकडे इथे आल्यानंतर मग पोलीस स्टेशनला पाठवणं, त्यांच्याकडून प्राप्त करून घेणं आणि मग पुन्हा ते तक्रार सॉरी आपल्या नागरिकांना देणं, तर त्याच्यात खूप वेळ जातो. तो सात दिवसांचा कालावधी जातो. तर आपल्याला हा तीन दिवसच ठेवायचा आहे आणि ई प्रशासन सुधारणांमध्ये हे आपल्याला सर्व सेवा ऑनलाईन पद्धतीने द्यायच्या आहेत, जेणेकरून नागरिकांना पोलीस स्टेशनपर्यंत येण्याची आवश्यकता लागणार नाही.